गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार. शिक्षक समिती विजयदायिनी मंगल साक्षात्कार.
नमस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या बातमीपत्रात मी पवन बानोकर आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी शिक्षकांच्या विविध प्रलंबित प्रश्नांसंदर्भात मुख्य कार्यकारी अधिकारी नगराजन मॅडम व शिक्षणाधिकारी मुजावर मॅडम यांची भेट घेऊन चर्चा केली. शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, मुख्याध्यापक, विषय शिक्षक यांची पदोन्नती, शिक्षण संचालक यांचे पत्रान्वये उपलब्ध विज्ञान पदवीधरांना विषय शिक्षकपदी प्रथम संधी देऊन नंतर पवित्र पोर्टलमधील पदवीधर नियुक्त देण्याची प्रक्रिया याबाबत चर्चा झाली. यावेळी सातारा जिल्हा प्राथमिक शिक्षक समितीचे अध्यक्ष विश्वंभर रणनवरे, सरचिटणीस संतोष मांढरे, सातारा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे चेअरमन किरण यादव, माजी चेअरमन नवनाथ जाधव हे उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या पदाधिकाऱ्यांनी सोलापूर जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आव्हाळे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील, शिक्षणाधिकारी कादर शेख, उपशिक्षणाधिकारी भावसार मॅडम यांची भेट घेऊन समायोजन, पदोन्नती, बदली प्रक्रिया व पदस्थापना पारदर्शक पद्धतीने राबवून शिक्षकांना न्याय दिल्याबद्दल सत्कार केला. याशिवाय जिल्ह्यातील अन्य प्रलंबित प्रश्नी निवेदनाद्वारे विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी सोलापूर जिल्हा महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे अध्यक्ष सुरेश पवार, सरचिटणीस शरद रूपनवर, कार्यकारी अध्यक्ष सुनील कोरे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचा नवभारत साक्षरता कार्यक्रमावरील बहिष्कार कायम आहे, असे प्रतिपादन राज्याध्यक्ष विजय कोंबे व सरचिटणीस राजन कोरगावकर यांनी केले आहे. चौदा जुलै दोन हजार चोवीसला महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती यवतमाळ शाखेची जिल्हा कार्यकारिणी सभा जिल्हाध्यक्ष पुंडलिक रेकलवार यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. जिल्ह्यातील सर्व जिल्हा विभाग पदाधिकारी तसेच तालुकाध्यक्ष, सरचिटणीस, जिल्ह्यातील पतसंस्था अध्यक्ष, सचिव तथा संचालक व सर्व पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते. बावीस जुलै रोजी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या वर्धापन दिनानिमित्त रक्तदान शिबिर, वृक्षारोपण व इतर कार्यक्रमाचे आयोजन संदर्भात निर्णय घेण्यात आला. दोन हजार तेवीसच्या सभासद नोंदणी पावतीचा हिशोब मांडण्यात आला. मागील झालेल्या खर्चास मान्यता देण्यात आली. दोन हजार चोवीसच्या सभासद पावती संदर्भात कार्यक्रम निश्चित करण्यात आला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समिती शाखा सिंधुदुर्गच्या वतीने जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया, आंतरजिल्हा बदली, विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख प्रमोशन, संच मान्यतेचा शासन निर्णय पंधरा मार्च दोन हजार चोवीस रद्द करणे आणि शिक्षकांच्या अन्य प्रलंबित प्रश्नांसाठी आठ जुलै रोजी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग समोर धरणे आंदोलन करण्यात आले.
आंदोलनाचे नेतृत्व राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, जिल्हाध्यक्ष विठ्ठल गवस, सरचिटणीस तुषार आरोसकर, राज्य कार्यकारिणी सदस्य नामदेव जांभवडेकर, सचिन मदने यांनी केले. यावेळी जिल्ह्यातील शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळेत शाळेचे व्यवस्थापन पाहण्याकरिता शाळा व्यवस्थापन समितीचे गठन करण्यात आले आहे. शाळा व्यवस्थापन समितीची सभा दर तीन महिन्यातून एकदा घेण्यात येत होती, पण अमरावती जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य व प्राथमिक शिक्षणाधिकारी यांच्या स्वाक्षरीने दरमहा सभा घेऊन सभेचे इतिवृत्त मुख्याध्यापकांनी ऑनलाईन सादर करावे असे आदेश दिले आहेत. याला अमरावती जिल्ह्यातील मुख्याध्यापक यांनी विरोध केला असून हा आदेश रद्द करण्याची मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे जिल्हाध्यक्ष गोकुलदास राऊत, सरचिटणीस संभाजी रेवाळे, राज्य प्रसिद्धी प्रमुख राजेश सावरकर, तालुकाध्यक्ष अजय पवार यांच्या शिष्टमंडळाने अमरावती विभागीय शिक्षण उपसंचालक, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थेचे प्राचार्य व प्राथमिक शिक्षणाधिकारी यांना निवेदनाद्वारे केली आहे. एकोणऐंशी विज्ञान गणित पदवीधर शिक्षकांना एस टेन ऐवजी एस फोर्टीन ही वेतनश्रेणी देण्यात यावी या मागणीसाठी सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेसमोर बेमुदत साखळी उपोषण दहा जुलैपासून सुरू करण्यात आले. राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर, जिल्हाध्यक्ष विठ्ठल गवस, सचिव तुषार आरोसकर, पतपेढी अध्यक्ष नारायण नाईक, सुरेखा कदम, नीलम बांदेकर, दादा जांभोवडेकर तसेच अनेक शिक्षक समिती शिलेदारांचा यामध्ये उत्स्फूर्त सहभाग राहिला. वर्धा जिल्ह्यामध्ये शिक्षक सेवेत नव्याने रुजू झालेले व आंतरजिल्हा बदलीने आलेल्या शिक्षक बांधवांना सेवाविषयक नियम, शर्ती, प्रशासकीय कागदपत्रे, ऑनलाईन कामे याविषयीची माहिती व्हावी याकरिता महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीकडून वर्धा विभाग व आर्वी विभाग येथील पवित्र पोर्टलने नियुक्त व आंतरजिल्हा बदलीने नुकतीच पदस्थापना झालेल्या शिक्षकांसाठी कार्यशाळा आयोजित केली होती. जिल्ह्यामध्ये कार्यरत असलेल्या शिक्षकांकरिता नवीन शैक्षणिक क्षेत्रातील शैक्षणिक कार्य, शिक्षकांपुढील आव्हाने व त्या निराकरणार्थ उपाय तसेच ऑनलाईन कामाबाबत प्रात्यक्षिकासह मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यशाळेमध्ये सेवा शर्ती नियमावली, शिक्षकांसाठीची आचारसंहिता, विविध योजना आणि त्याची अंमलबजावणी तसेच अशैक्षणिक कामांचा प्रचंड व्याप आणि कमी शिक्षक असतानाही विद्यार्थ्यांच्या गुणवत्ता संवर्धनासाठी झोकून देण्याचे आवाहन महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीचे राज्याध्यक्ष विजय कोंबे यांनी केले. सोबतच नवनियुक्त शिक्षकांना सेवाविषयक महत्त्वाच्या कागदपत्रांचे नमुने असलेली फाईल शिक्षक समितीकडून भेट स्वरूपात देण्यात आली. शालेय ऑनलाईन कामाबाबत जिल्हा कार्यालयीन चिटणीस प्रशांत निंबोरकर यांनी सविस्तर माहिती दिली. सदर कार्यशाळा यशस्वी करण्याकरिता राज्य, विभाग, जिल्हा व तालुका पदाधिकारी व सदस्यांनी मोलाचे सहकार्य केले.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुका शाखेच्या वतीने विद्यार्थी गुणगौरव व शिक्षक सन्मान सोहळा तालुकाध्यक्ष शरद भोसले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. यावेळी खेड तालुक्यातील शिष्यवृत्ती गुणवत्ताधारक, नवोदय व नासामध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सोबतच प्राथमिक शिक्षकांच्या उच्च शिक्षणासाठी निवड झालेल्या पाल्यांचा मिळून जवळपास एकशे अठ्ठावीस विद्यार्थ्यांचा यावेळी गौरव करण्यात आला. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक समितीच्या स्थापना दिनानिमित्त प्रत्येक जिल्ह्याने आपापल्या स्तरावर विविध उपक्रम राबविण्याबाबतचे आवाहन राज्य नेते उदय शिंदे, राज्याध्यक्ष विजय कोंबे, राज्य सरचिटणीस राजन कोरगावकर यांनी केले आहे. आजच्या बातमीपत्रात येथेच थांबतो. धन्यवाद. जय समिती.
गर्जा जय जयकार बंधुनो, गर्जा जय जयकार.